नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज मित्रांनो आपण शिकणार आहोत सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजवरील काही महत्त्वाचे उदाहरणे. जसा प्रश्न क्रमांक एक बघा, तुला दिला आहे एका रकमेचे दोन वर्षाचे अठरा टक्क्याने चक्रवाढ व्याज व सरळ व्या सरळ व्याज. ठीक आहे, एका वर्षाचे दोन वर्षाचे एका रकमेचे दोन वर्षाचे अठरा टक्के दराने चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यांच्यातील फरक एकशे बासष्ट रुपयाचा आहे. ठीक आहे, फरक कितीचा आहे मी दिली तो फरक आहे एकशे बासष्ट रुपयाचा. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक कितीचा आहे? एकशे बासष्ट रुपयाचा आहे. आणि वर्ष किती आहे रे? वर्ष आहे म्हणजे काळ, काळ आहे दोन वर्ष, काळ किती? दोन वर्ष. आणि दर आहे अठरा टक्के, दर किती? अठरा टक्के. ठीक आहे, मग तुला विचारलं आहे की ती रक्कम कोणती, म्हणजे एक रक्कम आहे त्या रकमेचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक किती आहे? एकशे बासष्टचा आहे. मग आपल्याकडे सूत्र आहे मुद्दल बरोबर मुद्दल बरोबर फरक गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले दरचा वर्ग. दरचा काय करायचा आहे तुला? वर्ग करायचा आहे. ठीक आहे, मग ती मुद्दल काढायची आहे आपल्याला. आपल्याला काय काढायची आहे? मुद्दल. मुद्दल म्हणजे काय? समजा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक तुला दिलेला आहे एकशे बासष्टचा, काळ दिला आहे दोन वर्षाचा आणि दर आहे अठरा टक्के. मग सूत्र फरक गुणेला शंभर गुणिले शंभर भागिले दरचा वर्ग. फरक किती रे? फरक आहे एकशे बासष्टचा गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले दर किती आहे? अठरा टक्के, म्हणजेच अठराचा वर्ग. ठीक आहे, मग बघ एकशे बासष्ट गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले अठराचा वर्ग म्हणजे तीनशे चोवीस. ठीक आहे, अठराचा वर्ग म्हणजे किती? तीनशे चोवीस. आता बघ एकशे बासष्ट भागिले जर आपण तीनशे चोवीस करतो म्हटलं, ठीक आहे, एकशे बासष्ट भागिले तीनशे चोवीस तर किती होते रे? एकशे बासष्ट दोन्ही किती होते? बे दोन्ही चार, साईन दोन्ही बाराशे, दोन हातचाला एक, बे एक बे. ठीक आहे, बे एक बे, बे एक बे आणि एक तीनशे चोवीस. ठीक आहे, मग पाचशे म्हणजे एकशे बासष्ट एक एकशे बासष्ट एकशे बासष्ट दोन्ही तीनशे चोवीस, परत बे एक बे बे पंच दहा आणि ह्या शून्य म्हणजे पन्नास आणि पन्नास गुणिले शंभर म्हणजे पाच हजार. पन्नासवर दोन शून्य लावून द्या, पाच हजार होतात. म्हणजे मुद्दल किती रे मित्रा? मुद्दल येत आहे पाच हजार. ठीक आहे, म्हणजे तुला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक दिला आहे एकशे बासष्टचा, काळ दिला आहे दोन वर्ष, दर दिला आहे अठरा टक्के. तर यानुसार सूत्र तुला हे वापरून मुद्दल काढायची आहे आणि मुद्दल आपली येत आहे पाच हजार रुपये. म्हणजेच हे झालं तुझ्या प्रश्नाचं उत्तर, किती? पाच हजार रुपये. हा प्रश्न तुला सांगली चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. तर प्रश्न क्रमांक दुसरा, मीना जवळील मीना जवळील तेराशे तेराशे रुपये रक्कम दहा टक्के दराने. ठीक आहे, रक्कम किती आहे? रक्कम आहे तेराशे रुपये, दर दहा टक्के. ठीक आहे, तर मीनाजवळ रक्कम तेराशे रुपये रुपये रक्कम दहा टक्के दराने किती वर्षात चार पट केल्या जाईल? ठीक आहे, आता तिच्याकडे रक्कम म्हणजे मुद्दल आहे, मुद्दल तेराशे रुपये, या तेराशेचे तिला चार पट करायचे आहे, म्हणजेच तेर चोक बावन्न म्हणजे पाच हजार दोनशे रुपये करायचे आहे तिला. ठीक आहे, मग तेराशेचे बावनशे रुपये करायचे आहे, एक हजार तीनशेचे पाच हजार दोनशे रुपये करायचे आहे, म्हणजे तिला किती रे व्याज किती होईल? हे आहे मुद्दल, हे आहे मुद्दल आणि ही आहे समजा रास. तर तिला किती व्याज घ्यावं लागेल? व्याज करण्यासाठी पाच हजार दोनशेमधून तेराशे रुपये वजा केल्यास किती येतात? एकोणचाळीसशे. एकोणचाळीसशे ही काय झाली? सरळ व्याज. ठीक आहे, म्हणजे तेराशे रुपये आहे तिच्याकडे, तेराशे रुपयाचे चार पट करायचे म्हणजे बावनशे रुपये करायचे आहे. बावनशे रुपये करायचे आहे म्हणजे बावनशेमधून तेराशे गेल्यास हे झालं व्याज, म्हणजे तिला तीन हजार नऊशे रुपये काय करायचं आहे? व्याज करायचं आहे. ठीक आहे, मग व्याज काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे. काय सूत्र आहे? सरळ व्याज सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, मुद्दल गुणिले काळ भागिले दर भागिले शंभर. ठीक आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. आता बघ, तिला सरळ व्याज किती करायचं आहे? तीन हजार नऊशे करायचं आहे, बरोबर बरोबर मुद्दल किती रे? मुद्दल आहे तेराशे गुणिले दर किती आहे दहा टक्के आणि काळ, काळ तुला काढायचा आहे. ठीक आहे, किती वर्षात म्हटलं ना, किती वर्षात चौपट होईल, तुला काळ काढणे आहे भागेला शंभर. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, तीन हजार नऊशे भागेला तेरा गुणिले दहा बरोबर काळ. ठीक आहे, तेरा गुणिले दहा इथे गुणाकारामध्ये इकडे आल्यावर भागेला होईल, शून्य या शून्यसोबत कॅन्सल, तेरा एक तेरा, तेर त्रिक एकोणचाळीस आणि तीनवर एक शून्य म्हणजे तीस वर्ष. म्हणजे तिला काळ किती लागेल मित्रा? म्हणजे तेराशे रुपयाचे चार पट करण्यासाठी तिला किती वर्ष लागतील? तीस वर्ष लागतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न भंडारा चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला. बघ काय म्हटलं आहे की मीनाजवळ तेराशे रुपये आहे, त्या तेराशे रुपयाचे तिला चौपट करायचे आहे, चारपट करायचे आहे, म्हणजे तेराशे रुपयाचे तिला बावनशे रुपये करायचे आहे, पाच हजार दोनशे रुपये करायचे आहे. म्हणजे तिला किती व्याज कमवायचं आहे रे? तीन हजार नऊशे रुपये व्याज कमवायचं आहे. मग आपल्याकडे सूत्र आहे मुद्दल सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. आपण इथे सॉल्व केलं तर आपल्याला काळ किती मिळाला? तीस वर्ष. म्हणजे तिच्याकडे तेराशे रुपये जर असेल तर तीस वर्षात, ठीक आहे, तेराशे रुपये असेल तर तीस वर्षात दहा टक्के दराने किती रुपये होईल? पाच हजार दोनशे रुपये होतील. तर हा होता प्रश्न क्रमांक दोन. आता तिसरा प्रश्न बघा, पंचेचाळीस हजार रकमेचे तीन वर्ष मुदतीत तेरा हजार पाचशे रुपये सरळ व्याज होते, तर व्याजाचा दर किती? बघा इथे काय म्हटलं आहे, पंचेचाळीस हजार रुपयाचे पंचेचाळीस हजार रुपयाचे किती होतात? सरळ व्याज तीन हजार तेरा हजार पाचशे. ठीक आहे, तेरा हजार पाचशे रुपये होतात.
पंचेचाळीस हजार रुपयाचे तेरा हजार रुपये पाचशे रुपये होतात, तेरा हजार पाचशे रुपये होतात. तर व्याजाचा दर किती तुला इथे काढायचा आहे दर. ठीक आहे, इथे दर काढायचा आहे आणि इथे काळ दिला आहे तीन वर्ष. काळ किती आहे? तीन वर्ष काळ आहे. ठीक आहे, आता चार हजार पाचशे रुपयाचे म्हणजे तेरा हजार पाचशे जे हे झालं मुदत, मुद्दल. ठीक आहे, हे काय आहे? मुद्दल आणि हे आहे सरळ व्याज. तुला सरळ व्याज दिला आहे, सरळ व्याज आहे, मुद्दल आहे. तर बघा प्रश्न काय म्हणतो की ज्या पंचेचाळीस हजार रकमेचे म्हणजे पंचेचाळीस हजार ही काय आहे? मुद्दल आहे. पंचेचाळीस हजार काय आहे मित्रा? मुद्दल. आणि हे आहे सरळ व्याज. सरळ व्याज किती आहे तुझ्याकडे? तेरा हजार पाचशे आहे. तर तुला विचारलं आहे की मुद्दल पंचेचाळीस हजार रुपयाची समजा त्यावर तेरा हजार रुपये पाचशे सरळ व्याज भेटत असेल तर दर किती हे तुला काढायचं आहे. किती वर्षासाठी? तीन वर्षासाठी. मग आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. आता सरळ व्याज किती आहे रे? सरळ व्याज आहे तेरा हजार पाचशे बरोबर. मुद्दल किती आहे? पंचेचाळीस हजार गुणिले दर आपल्याला काढायचा आहे. मग दर जसाच्या तसा गुणिले काळ किती? तीन वर्ष भागिले किती? शंभर. ठीक आहे, काळ किती? तीन वर्ष म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा. तर बघा तेरा हजार पाचशे भागिले चारशे पन्नास गुणिले तीन बरोबर दर. ठीक आहे, मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस त्रिक एकशे पस्तीस, परत तीन तीन कॅन्सल म्हणजे ते किती राहिला? एक, आणि एक वर एक शून्य म्हणजे दहा बरोबर दर. म्हणजे मित्रांनो दर किती आहे? दहा टक्के दर राहील. किती राहील? दहा टक्के दर. म्हणजे पंचेचाळीस हजार रुपयाचे पंचेचाळीस हजारावर तेरा हजार पाचशे जर व्याज मिळत असेल, सरळ व्याज मिळत असेल, तर काळ जर तीन वर्ष असेल तर तुला दर काढायला सांगितला तर दर किती येतो, दहा टक्के येतो. म्हणजे दहा टक्के दर जर असेल, दहा टक्के दर असेल तर दहा टक्के दराने पंचेचाळीस हजाराचे तीन वर्षात किती मिळेल सरळ व्याज, तेरा हजार पाचशे रुपये मिळेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. तर प्रश्न चौथा असा आहे मित्रा, पंचवीसशे रुपये दोन वर्षासाठी, पंचवीसशे रुपये दोन वर्षासाठी दर साल दर शेकडा दहा टक्के सरळ व्याज दराने दिले असता व्याजाची दोन वर्षाची एकूण रक्कम किती. आता बघ, येथे तुला दिला आहे सरळ व्याज, सरळ व्याजाने दिले असता, सरळ व्याज म्हणजे तुला इथे पंचवीसशे रुपये काय दिला आहे, पंचवीसशे रुपये दिला आहे मुद्दल. ठीक आहे, पंचवीसशे रुपये काय दिला आहे, तर बघा इथे मुद्दल दिला आहे, मुद्दल बरोबर दोन हजार पाचशे रुपये. ठीक आहे, या दोन हजार पाचशेवर दहा टक्के दर आकारायचा आहे, म्हणजे दहा टक्के म्हणजे काय, दहा भागिले शंभर, आणि किती वर्षासाठी, तर दोन वर्षासाठी, म्हणजे काय करा गुणेला दोन कर, म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, म्हणजे पंचवीस गुणिले दहा म्हणजे अडीचशे गुणिले दोन म्हणजे किती, पाचशे रुपये. म्हणजेच मित्रा जर दोन वर्षाची एकूण रक्कम किती, म्हणजे हे झालं तुझं व्याज, हे काय झालं व्याज, सरळ व्याज. म्हणजे तुला जर तुझ्याकडे मुद्दल असेल पंचवीसशे रुपये, दोन हजार पाचशे रुपये जर असेल तर त्या दोन हजार पाचशेवर तुला दोन वर्षात दहा टक्के दराने, दहा टक्के दराने हा आहे काळ, दोन वर्षात दहा टक्के दराने दोन हजार पाचशेचे किती रुपये मिळतील व्याज, पाचशे रुपये मिळतील. म्हणजे हे झालं पाचशे रुपये तुझ्या प्रश्नाचं उत्तर. तुला येथे दोन वर्षाची एकूण रक्कम किती काढायची आहे, ठीक आहे, दोन वर्षाची एकूण सरळ व्याजाची रक्कम किती काढायची आहे, तर ती रक्कम येते जवळपास पाचशे रुपये. ठीक आहे, तर हा होता पुणे शहर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न. ठीक आहे, आता हा प्रश्न क्रमांक चौथा होता. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे मित्रांनो, एक हजार सहाशे रुपये मुद्दलाचे तीन वर्षात. आता बघ इथे मुद्दल किती आहे, मुद्दल दिला आहे एक हजार सहाशे रुपये. या एक हजार सहाशे रुपयाचे तीन वर्षात तीन वर्षात म्हणजे हा झाला काळ, तीन वर्षात अठराशे चाळीस रुपये होतात. म्हणजे तेराशे रुपये सोळाशे रुपयाचे किती होतात? अठराशे चाळीस रुपये होतात. तर व्याजाचा दर पाच टक्क्याने वाढवला. आता बघ, दर पाच टक्क्याने वाढविला आहे म्हणजे आपल्याला सुरुवातीला दर माहीत नाही. ठीक आहे, दर पाच टक्क्याने वाढविला म्हणते म्हणजे आता पहिले किती होता जेणेकरून पाच टक्क्याने वाढवला हे आपल्याला माहीत नाही. म्हणजे आपण सुरुवातीला सुरुवातीला इथे काय काढू? दर काढूया. मग दर काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, आता मुद्दल किती आहे आपल्याकडे? मुद्दल आहे सोळाशे रुपये. दर माहीत नाही म्हणून दर जसाच्या तसा. काळ किती आहे? तीन वर्षाचा आहे, भागिले किती आहे? शंभर आहे. मग दर माहीत नाही तर सरळ व्याज माहीत असणं गरजेचं आहे. मग सरळ व्याज माहीत आहे का आपल्याला? नाही. मग सरळ व्याज माहीत नसेल तर सरळ व्याज किती येईल रे मित्रा? सरळ व्याज काढण्यासाठी तुला पहिले यांची करावं लागेल वजाबाकी, कारण की मुद्दल आहे तुझ्याकडे सोळाशे रुपये आणि रास आहे अठराशे चाळीस, म्हणजे सोळाशे रुपयाचे अठराशे चाळीस रुपये बनतात. म्हणजे व्याज किती रे मित्रा? अठराशे चाळीसमधून अठराशे चाळीसमधून सोळाशे रुपये वजा केल्यास किती येतात? दोनशे चाळीस. म्हणजे व्याज किती मिळत आहे? दोनशे चाळीस रुपये सरळ व्याज मिळत आहे. ठीक आहे, मग आता आपण याला सॉल्व करूया. शून्य दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल, दोनशे चाळीस दोनशे चाळीस भागेला किती आहे? सोळा गुणिले तीन बरोबर दर. तीन एका तीन, तीन तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस. ठीक आहे, आणि आता किती राहिले? ऐंशी भागिले सोळा म्हणजेच सोळा पंच ऐंशी, म्हणजेच दर किती? पाच टक्के. ठीक आहे, दर किती आहे? पाच टक्के आहे. आता बघ, आपल्याला दर पाच टक्के मिळालेला आहे. मग हा जर दर पाच टक्के जर वाढ आहे म्हणजेच दर किती? पाच टक्के, तर हा दर पाच टक्क्याने वाढला म्हणजेच पाच टक्के पहिले दर होता, पाच टक्के आता वाढ झाली म्हणजे किती? दहा टक्के. ठीक आहे, म्हणजे आता दर किती आहे रे मित्रा?
दर आहे दहा टक्के. आता दर दर जर दहा टक्के असेल तर तुला रास किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग आता बघ, रास काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर, परत हाच सूत्राचा वापर करूया आपण. सरळ व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर मुद्दल किती एक हजार सहाशे, दर किती दहा टक्के, काळ किती तीन वर्ष भागेला शंभर म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसवर एक शून्य लावून द्या म्हणजे चारशे ऐंशी. ठीक आहे, चारशे ऐंशी हे झालं व्याज, सरळ व्याज. पण तुला रास विचारली आहे, काय विचारली आहे? रास. मग रास विचारल्यानंतर जी मुद्दल आहे, मुद्दल किती आहे आपली सोळाशे रुपये, त्या सोळाशेमध्ये चारशे ऐंशी काय करायची बेरीज करायची, म्हणजे किती येतात रे मित्रा सोळाशे आणि चार म्हणजे दोन हजार, दोन हजार आणि ऐंशी म्हणजे दोन हजार ऐंशी. म्हणजे तुला येथे रास विचारली आहे तर रास किती येईल दोन हजार ऐंशी रुपये येतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुला जर हा प्रश्न समजला नसेल तर बघ परत आपण एकदा इथे कव्हर करूया. बघ तुला काय विचारलं आहे, तुला सुरुवातीला सोळाशे रुपये मुद्दलाचे, मुद्दल किती दिली आहे इथे सोळाशे रुपये, मी इथे लिहितो मुद्दल दिली आहे सोळाशे रुपये. ठीक आहे, सोळाशे रुपये दिल्यानंतर तुला व्याजाचा दर पाच टक्क्याने वाढवला म्हणते. ठीक आहे, येथे तीन वर्षाचे मुद्दलाचे अठराशे चाळीस रुपये बनतात. ठीक आहे, म्हणजे सोळाशे रुपये होते, सोळाशे रुपयाचे अठराशे चाळीस रुपये बनले. किती वर्षात? तीन वर्षात. म्हणजे काळ किती आहे इथे तीन वर्ष काळ आहे. ठीक आहे, मग सोळाशे रुपयाचे जर अठराशे चाळीस बनतात म्हणजे व्याज किती मिळालं दोनशे चाळीस व्याज मिळालं. व्याज किती मिळालं दोनशे चाळीस व्याज मिळत आहे. मग इथे काळ आहे, दर पाच टक्क्याने वाढला, पण दर कितीनं कितीवर वाढला पाच टक्के हे आपल्याला माहीत नाही. समजा एक्सवर पाच टक्के वाढला, एक्स टक्क्यावर पाच टक्के दर वाढला, मग आपल्याला एक्सची किंमत काढावं लागेल सुरुवातीला. ठीक आहे, मग एक्सची किंमत काढण्यासाठी आपलं सूत्र काय होतं सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर असं आपलं सूत्र आहे. मग सरळ व्याज आपलं किती आहे रे मित्रा, सरळ व्याज आपलं आहे दोनशे चाळीस.
बरोबर. मुद्दल किती आहे? एक हजार सहाशे गुणिले दर किती आहे काढायचा आहे, एक्स गृहीत धरू आपण, आणि काळ किती आहे? तीन वर्षाचा आहे, भागेला किती आहे? शंभर आहे. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाकायचे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याकडे किती राहिलं मग? दोनशे चाळीस, दोनशे चाळीस भागिले सोळा गुणिले तीन, सोळा गुणिले तीन बरोबर. ठीक आहे, दोनशे चाळीस, सोळा इकडे भागेला जाईल, तीनसुद्धा इकडे भागेला येईल, तीन एके तीन, तीन आठ चोवीस आणि ऐंशी भागेला सोळा म्हणजे सोळा पंच्याऐंशी म्हणजे पाच वर्ष. म्हणजे आपल्याला इथे एक्सची किंमत किती मिळाली आहे? पाच वर्ष मिळाली आहे. मग एक्सची दर, एक्सची किंमत किती मिळाली आहे? पाच. म्हणजे आता दर किती आहे मित्रा? पाच आणि पाच दहा टक्के दर आहे. दर किती आहे? दहा टक्के दर आहे. मग परत तेच सूत्र वापर, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. मुद्दल किती? एक हजार सहाशे रुपये. दर, आता दर आपल्याला मिळालेला आहे, दर किती आहे? दहा टक्के आहे. काळ किती आहे? तीन वर्षे आहे. भागेला किती आहे? शंभर आहे. सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे. मग सरळ व्याज किती रे? तर बघ, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस गुणिला दहा म्हणजे चारशे ऐंशी. हे झालं सरळ व्याज, हे झालं सरळ व्याज. पण तुला रास विचारली आहे मित्रा, काय विचारली आहे? रास. मग रास काढण्यासाठी सरळ व्याज अधिक मुद्दल, मुद्दल किती? सोळाशे अधिक व्याज किती? सरळ व्याज चारशे ऐंशी रुपये. सोळाशे आणि चारशे दोन हजार, दोन हजार आणि ऐंशी म्हणजे दोन हजार ऐंशी, म्हणजे रास इथे मिळत आहे तुला दोन हजार ऐंशी. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या वे लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण पाच प्रश्न सरळ व्याजवरील आणि चक्रवाढ व्याजवरील विचारण्यात आले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.